मी गेलतो गोव्याला आणि तिथली एक वेगळीच मज्जा मी तुम्हाला सांगणार आहे. आमचा एन्जॉय झाला, म्हटलं घरच्यांसाठी काहीतरी घेऊन जाऊया म्हणून मार्केटमध्ये आलो आणि तिथनं मिठाईच्या दुकानात गेलो. शंभर मीटर चालत गेलो, त्यात एकशे चाळीस मिठाईची दुकानं दिसलीत आणि प्रत्येकाच्या दारात एक बोर्ड होता, दोनशे रुपयाला पाच मिठाईचे बॉक्स, एकशे नव्वदला सहा मिठाईचे बॉक्स. म्हटलं आता घ्यायचंच. हे काजू वगैरे ठीक होतं, स्वस्त पण होतं, चांगलं पण होतं, पण इथल्या जॅमची एक वेगळीच गोष्ट, शंभर ग्रॅममध्ये सहासष्ट ग्रॅम साखरच. मग म्हटलं दोनशेला पाच मिठाईचं बॉक्स घ्यायचं आणि जायचं, स्वस्त पण आहेत. आणि घरला घेऊन आलो तर आम्ही पाच जणांनी हे मिठाईचं बॉक्स घेतलं आहे का नाही, कसलं भारी दिसत हो ना. मी पहिल्यांदाच गेलतो, पण बाकीची भरपूर वेळ येऊन गेल्यात, पण त्यांना पण ही गंडवागंडवी माहित नव्हती. तर हेच ते मिठाईचं बॉक्स आहेत बघा, दोनशे रुपयाला पाच आहेत, दिसायला पण भारी आहेत म्हणून घेऊन आलोय. गोव्यातली बाकी गोष्टींची गंडवागंडवी लय तज्ज्ञ लोकांच्याकडनं ऐकलेली, पण ही गंडवागंडवी मला आजपर्यंत कोणी सांगितलेलं नव्हतं. तर हे पाच डबा आम्ही काढलं, असं उघडून बघितलं तर आत पोकळ होतं, कडनं चिटकून ठेवलेलं बघा, कडनं पाच सहा अशा बर्फ्या लावलेल्या आहेत आणि आत आतनं त्याच्या आईला पोकळच सगळं. आणि सगळं एक एक डबा उघडून बघितलं, म्हणलं एकात तर भरलेला असेल, पण तसं काही नव्हतं. आणि सगळ्या बर्फ्या बऱ्यापैकी एकसारख्याच होत्या, त्याला गार्निशिंग वेगवेगळं होतं. काही काही बर्फीत बर्फीतनं तर चिवडा आणि खारी डाळ, हरभऱ्याची डाळ असलं काय काय मिक्स केलेलं. घरातल्यानी पण काय आणलंय पोरानं एवढं म्हणून खाली एक एक, पण ते सपल असं काय मला वाटत नाही. म्हणून गोव्याला तुम्ही बाकी काय पण करा, पण हे मिठाईचं बॉक्स तेवढा आणू नका. डबं पोकळ आहेत, क्वांटिटीला कमी आहेत, ठीक आहे. चवीला जरी जरा बऱ्यापैकी असत्या का नाही, तरी मला काय वाईट वाटलं नसतं. अजिबात चांगल्या नाही आहेत. <laughs>